आत्ता थोड्या वेळापूर्वी एक इन्सिडन्स घडला. एक रिक्षा निघाली होती, तर तिचा एक बॅक साईडचा टायर पंक्चर झाला. एक तर सकाळची वेळ, रिक्षावाल्यांचा धंद्याचा वेळ असतो आणि त्यात त्याचा टायर पंक्चर झाला. आता ह्या सिच्युएशनमध्ये एक काय झालं की एक दुसरा रिक्षावाला असता समजा, किंवा आपण समजू शकतो की बाबा रिक्षा आता पंक्चर झाली, सकाळचा त्याचा धंद्याचा वेळ आहे, आजूबाजूला पंक्चरचं दुकान नाही आहे, तर तो पॅनिक झाला असता. म्हणजे आणि स्वाभाविकच आहे की सकाळ सकाळी गडबड असते आणि त्याच्यामध्ये टायर पंक्चर होणं, आजूबाजूला शॉप पंक्चरचं दुकान नसणं, तर ह्याच्यामध्ये त्याचं पॅनिक होणं स्वाभाविक आहे. पण त्यानं काय केलं की त्याच्याकडे जॅक होता, त्याच्याकडे स्टेपनी होती, तो थांबला, त्यानं गाडी साईडला घेऊन त्यानं जॅकनं पंक्चर म्हणजे त्याचा तो टायर बदलला आणि विदिन 15 मिनटात तो गेला इथून निघून. पण ह्याच्यामध्ये आपल्याला बघण्यासारखं काय आहे की आपण सिच्युएशन कशी हाताळतो आहे, की आपण पॅनिक होतो आहे का थोडंसं शांत राहून आपण बघतो आहे की आपल्याकडे काय काय रिसोर्सेस आहेत, आपण त्याचा वापर करून आपण त्या सिच्युएशनमधून कसं बाहेर पडतो आहे. ही गोष्ट खूप शिकण्यासारखी त्या रिक्षावाल्याकडून, की तो अजिबात पॅनिक न होता त्यानं गाडी साईडला घेऊन त्याचा टायर बदलला आणि तो निघून गेला त्याच्या कामावरती.